शरद पवारांच्या गोविंदबाग निवासस्थानी सध्या बैठक सुरू आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे या बैठकीसाठी उपस्थित आहेत, तर युगेंद्र पवार आणि संदीप क्षीरसागर सुद्धा बैठकीसाठी उपस्थित आहेत. बैठकीमध्ये काय चर्चा होणार याकडे लक्ष असेल तर मुंबईमध्ये सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीची तयारी सुरू असताना शरद पवारांच्या गोविंदबाग या निवासस्थानी बैठक सुरू आहे. मागच्या तासाभरापासून ही बैठक सुरू आहे. त्या बैठकीच्या अगदी काही मिनिटाआधी शरद पवारांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली. अनेक महत्त्वाचे मुद्दे हे शरद पवारांनी मांडले आणि त्यानंतर ही बैठक सुरू आहे. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार, संदीप क्षीरसागर हे त्यांच्या पक्षाचे नेते उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होतीये हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण एकीकडे मुंबईमध्ये सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीची तयारी सुरू आहे, दुसरीकडे बारामतीमध्ये गोविंदबागेत शरद पवारांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमका काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच या बैठकीनंतर सुप्रिया सुळे या दिल्लीला जाणार असल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामुळे दिल्लीत जाऊन कोणा नेत्यांची भेट घेतली जाते का, कोणा नेत्यांची भेट घेतली जावी या संदर्भात काही चर्चा या बैठकीत होते का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आताच्या क्षणाची अपडेट अशी की मागच्या तासाभरापासून गोविंदबाग या शरद पवारांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. या बैठकीला स्वतः शरद पवार उपस्थित आहेत, सुप्रिया सुळे खासदार उपस्थित आहेत, आमदार रोहित पवार उपस्थित आहेत, आमदार आमदार संदीप क्षीरसागर उपस्थित आहेत आणि युगेंद्र पवार सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या बैठकीतले काही इनसाइड अपडेट्स मिळतात का त्यांच्याकडून समजून घेऊया. जयकुमार,
आहे बारामतीतील शरद पवारांचे जे निवासस्थान आहे गोविंदबाग या ठिकाणी आहे आणि अजून बैठकीला सुरुवात आहे आणि या ठिकाणी सुरुवात तासभर उलटला असला तरी बैठक अजून सुरूच आहे. बैठकीमध्ये रोहित पवार असतील, रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार आहेत, नंतरनं युगेंद्र पवार आहेत आणि सुप्रिया सुळे आहेत, तसेच पवार साहेब आहेत आणि त्यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. बैठकीमध्ये अजून काय नेमकी चर्चा सुरू आहे अद्याप आपल्याला समजू शकलेलं नाही, परंतु सतरा तारखेला सतरा जानेवारीला अजितदादा असतील, साहेब असतील, शशिकांत शिंदे असतील, राजेश टोपे असतील, शशिकांत शिंदे यांच्यामध्ये बैठक झाली होती. येणाऱ्या बारा फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादी एक करणार असे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला होता, परंतु दादा जोपर्यंत होते तोपर्यंत हा निर्णय ठाम होता आणि ज्या दादा गेल्यानंतर संपूर्ण समीकरण बदलली. दोन्ही राष्ट्रवादी एक येण्यावरती काही चर्चा दादांच्या पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी असेल ते मांडायला तयार नव्हते आणि नेमकी काय भूमिका घ्यायची यावरती देखील सुनेत्रा पवार असतील त्यांच्या कुटुंबातले कोणी उत्तर द्यायला तयार नव्हते. परंतु यावरती आता दादांची जी शेवटची इच्छा होती, साहेबांनी त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील उल्लेख करून सांगितला की जी दादांची इच्छा होती तीच माझी बी इच्छा आहे, अजून देखील दोन्ही राष्ट्रवादी एक यावेत अशी साहेबांची इच्छा आहे. आणि या संदर्भात आता ही बैठक सुरू आहे का हे देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं असलं तरी या बैठकीमध्ये काय निर्णय होतोय, काय नेमकी चर्चा होते विक्रांत, पाहण्याला पाहणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद जयकुमार दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.